गाड्या सुटल्या, सुंदर लढत चालू झाली. दोन गाड्या सुंदर पळतात. मथुर की बकासूर, सोनिया की महबूब. सुंदर लढत आहे. महबूब की बकासूर, सोनिया की बकासूर आणि सोनिया बकासूर, बकासूर की सोनिया. होत्याच नव्हतं झालं.
प्रेक्षकांनी सहकार्य करायचंय, प्रेक्षकांनी जरा सहकार्य करायचंय. आता लढत शर्ती
सगळ्यांनी शांतता पाळा, कृपया शांतता पाळा सगळ्यांनी, सगळ्यांनी शांतता पाळा,
डावी साईड. नम्रतेची विनंती आहे, सगळ्यांना जरा सहकार्य करायचंय. नम्रतेची विनंती आहे जरा की सगळ्यांना जरा सहकार्य करायचं, जरा सहकार्य करायचंय.
सगळ्यांनी शांतता पाळा कृपया.